कोपोली कर्जत माथेरान हे खऱ्या अर्थाने ही तिन्ही शहरं ही, ही सिंबॉलिक शहर म्हणून ओळखली जावी या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघाचा विकास आपण त्या ठिकाणी करत आहोत आणि त्या प्रवेशद्वाराचं लोकार्पण सोला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे त्यानंतर पुढे आल्यानंतर आपण प्रति आलंदी प्रति पंढरपूर अशा आपण बावन्न फूट विठ्ठला मूर्तीचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे त्यानंतर आपण धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवसृष्टीच त्या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे आणि पोलीस ग्राउंडच्या त्या ठिकाणी आपण प्रशासकीय भवन या प्रशासकीय भवनाचं सुद्धा लोकार्पण सोळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे अशा पद्धतीने हे लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना या ठिकाणी भजन भूषण गजंगोआ पाटील सभागृह या सभागृहासाठी तीस लक्षाचा निधी आपण दिलेला आहे त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी होणार आहे कर्जत चौक रस्त्याचे भूमिपूजन या ठिकाणी होणार आहे नव्वद कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून दिलेला आहे खोपोली येथील भुयारी गटार योजनेचे भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे चौऱ्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून साहेबांनी दिलेला आहे खालापूर येथील ग्रामीण रुग्णालयाचे भूमिपूजन होणार आहे त्यासाठी बारा कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी मंजूर करून घेतलेला आहे माथेरान येथील एस टी पी प्लांटचे भूमिपूजन होणार आहे त्यासाठी सत्तेचाळीस कोटी रुपयाचा निधी आपण मांजुरी करून दिलेला आहे असा जवळजवळ लोकार्पण आणि भूमिपूजन मिळून आदर्य राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या असते येथे सात जानेवारीला दोनशे पाहत्तर कोटी रुपयाच्या विकास कामाचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोळा त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि विशेष म्हणजे आतापर्यंत आपण या देशाला स्वातंत्र्य मिळव मिळून जवळजवळ दोल आता पंच्याहत्तर हा युवा पिढीला आपल्याला खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरणार आहे आणि म्हणून अशा ऐतिहासिक लोकार्पण सोहळ्या त्या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि म्हणून कर्जतकरांना मी करतो या ठिकाणी आवाहन करतोय की आपण मोठ्या संख्येने ह्या ऐतिहासिक सोहळ्या त्या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे आणि हा सोहळा आपण सगळ्यांनीच एकत्रपणे येऊन खऱ्या अर्थाने कर्जतकरांसंदर्भातलं या कर्जत मतदारसंदर्भातलं मी या मतदारसंघाचं आमदार झाल्यानंतर मी सांगितलेलं होतं की मला ही मिळालेली एक संधी आहे या संधीच मी सोनं केल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी एक स्वप्न पाहिलेलं होतं की या मतदारसंघाचा हा कर्जत जसं पाहिलं तर हा पूर्णपणे ग्रीन झोन बेल्ट आहे कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री ज्या ठिकाणी नाहीये तरी सुद्धा आपण पर्यटनाला आपण त्या ठिकाणी प्राधान्य देऊन कर्जतचे असणारे आपण इन्फ्रास्ट्रक्चर रस्ते जे आपण पाहताय की रस्ते सगळे कॉन्क्रिटीकरण झाल्यामुळे कर्जतमध्ये पर्यटक सुद्धा या माध्यमात वाढलेला आहे आणि म्हणून कर्जतचं पात असणारं स्वप्न की खऱ्या अर्थाने कर्जचं नंदन होऊन आपल्याला घडवायचं आहे या दृष्टीकोनातून आपण कर्जचा हा विकास या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून कर्जत असेल खोपोली असेल माथेरान असेल ज्या पद्धतीने अडीच वर्षामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी मागे पडलेला महाराष्ट्र हा या सव्वा वर्षामध्ये झपाट्याने पुढे आणून एक नंबरला देशामध्ये महाराष्ट्राचा पुढे आलेला आहे ना अशाच पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात ना कर्जत मतदारसंघ हा सुद्धा भविष्यामध्ये एक नंबरला विकासाच्या माध्यमातून राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी विकास करत आहोत आणि म्हणून खोकोली कर्जत माथेरान हे खऱ्या अर्थाने ही तिन्ही शहरं ही सिंबॉलिक शहर म्हणून ओळखली जावीत या दृष्टिकोनातून आपण या मतदारसंघाचा विकास आपण त्या ठिकाणी करत आहोत आणि म्हणून एक स्लोगन